Hello everyone, welcome back to the channel. Hotel पॅनोरमामध्ये आहे मी Mahabaleshwarमध्ये आणि आता आपण room tour पाहणार आहोत. इथे 3 जणं पण ऑक्युपाय होऊ शकतात. छान बेड. मी इथे ह्या हॉटेलला खूप वेळा राहिलेलो आहे. नाईसली पेंटेड रूम्स आणि बेड पहा, छान कुशन आहेत, डबल डबल दोन दोन चार उशे आहेत आणि इथे टॉवेल्स आणि इथे बेड रनर आहे. इथे चेअर्स, टेबल आणि रूममधून बाहेरचा व्ह्यू. ह्या रूमला मी कधी राहिलो नाही आहे, म्हणजे या हॉटेलला राहिलो आहे, पण ही एक्झॅक्ट ही जी लोकेशन जी आहे इकडे नाही राहिलेलो आहे. दुसऱ्या रूम्सला मी राहिलेलो आहे आणि माझा नेहमी कम्फर्टेबल स्टे झालेला आहे. 2018, 2019, 2000 आता 24मध्ये सुद्धा मी इथे राहायला आलेलो आहे. तर माझी दुसऱ्या साईडला रूम आहे, पण आता मी तुम्हाला एक वेल सेट रूम आहे ती दाखवतो आहे, कारण माझ्या रूममध्ये सगळं लगेज वगैरे सगळं सामान आहे. आणि ही इथे एअर कंडिशन रूम आहे. इथे washroom area, very clean wash basin, big mirror, toilet and bath area. लहानपणापासून भरपूर भरपूर वेळा मी हॉटेल पॅनोरमामध्ये आलेलो आहे. रेस्टॉरंटमध्ये मी खूप वेळा जेवलेलो आहे इकडे. अगदी मी तिसरीत होतो, शाळेत होतो तेव्हापासून मी किती वेळा व्हिजिट केलेली आहे. तर खूप छान वाटतं इकडून. आता तुला व्ह्यू दिसतोय. ही जी रेड कलरची बिल्डिंग आहे ती आहे ST stand आणि समोर तिकडे अंकित ट्रॅव्हल्स. अंकित ट्रॅव्हल्सचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे. तिकडे आहे अंकित ट्रॅव्हल्स, जिथून आपल्याला नीता बसेस किंवा दुसऱ्या प्रायव्हेट बसेस बुक करता येतात. सो पॅनोरमाचं लोकेशन एवढ्या जवळ आहे इकडे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता मी दुसऱ्या म्हणजे मी राहतो त्या रूममध्ये आलेलो आहे आणि तिथून छान दिसणारा समोरचा सुंदर नजारा, ट्रीज आणि आकाश ते तुम्हाला दाखवत आहे.